मित्र हो, रक्तवाहिन्यांच्या मध्ये ब्लॉकेजेस होऊच नयेत आणि झाले असतील तर ते लवकरात लवकर नैसर्गिकरित्या निघून जावेत यासाठीची दहा फळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही फळं कोणती आहेत, कशा पद्धतीनं खायची आहेत, कुठल्या वेळेला खायची आहेत, किती प्रमाणामध्ये खायची आहेत, कोणी खायचे आहेत, कोणी नाही खायचे आहेत, ही फळं नेमकी आपल्याला रक्तवाहिन्यांच्या मध्ये ब्लॉकेजेस होऊ नये म्हणून कशा पद्धतीनं मदत करतील या मागचं शास्त्र समजावून सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा बारकाईनं समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, रक्तवाहिन्यांच्या मध्ये ब्लॉकेजेस का होतात हे अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावर कशा पद्धतीने होतात थोडक्यात सांगतो तुम्हाला. जे लोक जास्त प्रमाणामध्ये आहारामध्ये तेलकट पदार्थ खातात किंवा जास्त चरबीयुक्त पदार्थ खातात, एक ठिकाणी बसून राहतात, शारीरिक हालचाल किंवा व्यायाम अजिबात करत नाहीत, ज्यांना सतत ताणतणाव असतो, जे लोक तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ किंवा दारूचं व्यसन करतात, ज्या लोकांना उच्च रक्तदाब असतो म्हणजे सतत त्यांचा बीपी वाढलेला असतो, कुठलाही उपचार किंवा कुठल्याही पथ्य पाळत नाहीत, अशा लोकांच्या मध्ये रक्तवाहिन्या कडक होतात, कठीण होतात, त्यांच्यातली लवचिकता कमी होते, अरुंद होतात आणि रक्तदाब जास्त वाढला की रक्तवाहिन्या अरुंद व्हायला लागतात. यासोबतच ज्या लोकांना खूप दिवसापासून अनकंट्रोल्ड म्हणजे अनियंत्रित डायबिटीस आहे, रक्तातील साखर नियंत्रितच नसते, अशा लोकांच्या मध्ये, ज्या लोकांना खूप जुना किडनीचा आजार आहे यांना देखील अशा पद्धतीच्या ब्लॉकेजेसला सामोरं जावं लागतं. शिवाय ज्या लोकांच्या रक्तामध्ये नेहमी खराब चरबी म्हणजेच एलडीएल नावाची आणि ट्रायग्लिसराईड नावाची चरबी वाढलेलीच असते, अशा लोकांच्या रक्तवाहिन्यामध्ये रक्ताचे ब्लॉकेजेस होतात. रक्तवाहिन्यामधून रक्त व्यवस्थित वाहणं हे अत्यंत गरजेचं आहे, रक्ताभिसरण सुरळीत असणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की जेव्हा रक्ताभिसरण चांगलं असतं, रक्तवाहिन्या चांगल्या असतात, तेव्हा तिथून जाणारा रक्तप्रवाह हा खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक अवयवापर्यंत जातो आणि ह्या रक्तप्रवाहाच्या माध्यमातून त्या अवयवाला पुरेसा ऑक्सिजन आणि पुरेसं पोषण होत असतं, ज्याच्या माध्यमातून तो अवयव त्याचं काम व्यवस्थित पार पाडत असतो. म्हणून जेव्हा रक्तवाहिन्यांच्या मध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात तेव्हा तो अवयव व्यवस्थित काम करत नाही. जर मेंदू असेल तर पॅरालिसिस किंवा स्ट्रोक येतो, अर्धांगवायू होतो, पक्षाघात होतो.
जर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये काही ब्लॉकेजेस असतील तर हृदय व्यवस्थित काम करत नाही, हृदयविकाराचा झटका येतो. किडनीला व्यवस्थित पुरवठा होत नसेल तर किडनी व्यवस्थित काम करत नाही, किडनी फेल्युअर मध्ये जाते. लिव्हरला होत असेल, लिव्हर खराब होतं किंवा लिव्हर कामच करत नाही. जर तुमच्या पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये कुठं काही ब्लॉकेजेस असतील तर तिथं पायावरती सूज यायला लागते, पाय काळा निळा पडायला लागतो किंवा varicose vein, deep vein thrombosis अशा प्रकारच्या तक्रारी होतात. मग सतत पाय दुखतात, पायावर सूज येते, पाय जड पडतात, मुंग्या येतात, कारण रक्तपुरवठा व्यवस्थित होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये जी दहा फळं मी तुम्हाला सांगणार आहे, या फळांच्या माध्यमातून आपल्या शरीरातील या ब्लॉकेजेसला खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दूर ठेवता येतील. झालेले असतील तर ते नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला मदत होईल. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं फळ आहे ते म्हणजे केळी. केळीमध्ये काय आहे असं, तर केळीमध्ये पोटॅशियम नावाचा घटक आहे, ज्याच्यामुळे आपला रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. रक्तदाब नियंत्रित राहिला की ज्या धमन्या आहेत, आर्टरीज आहेत, त्या लवचिक होतात, त्यांच्यामध्ये कडकपणा किंवा त्याच्यामध्ये धमनी काठिण्य, ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो, हे देखील टाळलं जातं. एवढंच नाही तर याच्यामध्ये असणार फायबर, अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी याच्यामुळे देखील आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि रक्ताभिसरण सुरळीत होण्यासाठी मदत होतं. शिवाय पोट चांगलं साफ होतं, त्यामुळे आतड्याचं आरोग्य देखील चांगलं राहून आपल्या रक्तातील चरबी कमी होण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे रोज एक तरी पिकलेली केळी तुम्ही आवर्जून खाल्ली पाहिजे. आता बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की केळीमुळे वजन वाढतं का किंवा अजून शुगर वाढते का? अजिबात नाही, नैसर्गिक पदार्थ आहे, उलट त्याचे फायदे आपल्याला अशा पद्धतीने करून घेता येणार आहे. दुसरं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे डाळिंब. या डाळिंबामध्ये प्युनिका लॅगेन्स नावाचे अँटीऑक्सिडंट असतात, ज्याच्यामुळे रक्तवाहिन्यांच्या मध्ये असणारे जे ॲथेरोस्क्लेरोटिक प्लेक्स आहेत ते निघून जाण्यासाठी मदत होते, ते पातळ होण्यासाठी मदत होते. एवढंच नाही तर डाळिंबाच्या नियमित सेवनानं आपल्या शरीरामध्ये, रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईड नावाचा गॅस निर्माण होण्यासाठी खूप चांगली मदत होते आणि हे नायट्रिक ऑक्साईड आपल्या रक्तवाहिन्यांच्या मधील दाब खूप चांगल्या प्रकारे कमी करतो आणि त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. आणि रक्तदाब नियंत्रित राहिला की आपल्या रक्तवाहिन्या ह्या ठिसूळ होण्यापासून किंवा त्याच्यामध्ये काठिण्य येण्यापासून बचाव होतो. त्यामुळे रोज किमान अर्धा कप, एक कप तरी तुम्ही डाळिंबाचा रस किंवा डाळिंब बारीक चावून जर खाल्लं तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत होणार. तिसरं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे आंबटवर्गीय फळं. आंबटवर्गीय फळं म्हणलं की कोण कोण येतं? लिंबू, संत्री, मोसंबी आणि अननस, पायनॅपल ज्याला म्हणतो. याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि वेगवेगळ्या प्रकारची जी अँटीऑक्सिडंट असतात याच्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये खराब चरबी जमा होण्यापासून बचाव होतो. यासोबतच जे कोलेस्ट्रॉल आहे त्याचं ऑक्सिडेशन होऊन त्याचा गाठ बनण्यापासून किंवा त्याचा प्लेक बनण्यापासून देखील याच्यामुळे आपल्याला मदत होते. शिवाय याच्यामधल्या व्हिटॅमिन सी मुळे आपल्या रक्तवाहिन्यांच्या मधलं जे कोलॅजन नावाचं प्रोटीन आहे ते चांगल्या प्रकारे बनलं जातं आणि रक्तवाहिन्या ठिसूळ किंवा कडक किंवा अरुंद होण्यापासून बचाव होतो. सोबतच या फळांच्या मध्ये पेक्टिन आणि फ्लेव्होनाइड नावाचे घटक आहेत ज्याच्यामुळं आपल्या रक्तवाहिन्या अत्यंत चांगल्या प्रकारे निरोगी राहतात आणि तिथून वाहणारा रक्तप्रवाह अतिशय चांगल्या प्रकारे मोकळेपणानं जातो. तिथं कुठलाही अडथळा किंवा ब्लॉक निर्माण होत नाही. झाला असेल तर तो दुरुस्त होण्यासाठी, निघून जाण्यासाठी नैसर्गिक मदत होते. चौथं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे बेरी. मग तुमचं स्ट्रॉबेरी असेल, ब्लॅकबेरी असेल किंवा ब्लूबेरी असेल, जर अवेलेबल असेल, जर तुमच्याकडे ते सहज उपलब्ध असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. कारण याच्यामध्ये अँथोसायनिन नावाचे अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असतं. नेमकं हेच आपल्या रक्तातील खराब चरबी म्हणजे एलडीएल कमी करण्यासाठी मदत होते आणि त्यामुळं एचडीएलचं प्रमाण तुलनेनं वाढतं आणि रक्तवाहिन्या, हृदयाचं आणि संपूर्ण शरीराच्या शरीराच्या अवयवाचं आरोग्य तंदुरुस्त राहतं. पाचवं फळ आहे ते म्हणजे द्राक्ष. द्राक्ष नेमकी कोणती आपल्याला याच्यामध्ये मदत करू शकतात, तर लाल रंगाची द्राक्ष आणि जांभळ्या रंगाची जी द्राक्ष आहेत ती आपल्याला याच्यामध्ये खूप चांगली मदत करतात. अशा प्रकारच्या द्राक्षामध्ये रेस्वेरेट्रॉल नावाचे फ्लेव्होनॉइड्स असतात. हे फ्लेव्होनॉइड्स काय करतात, रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंती, ज्याला आपण एंडोथेलियम असं म्हणतो, तिथं कुठलाही कचरा किंवा घाण जमा होऊ देत नाहीत. झाली असेल तर तो काढून टाकण्यासाठी मदत करतात. एवढंच नाही तर याच्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी मदत होते, बीपी नियंत्रित राहण्यासाठी मदत होतो आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या रक्तबिंबिका म्हणजे प्लॅटलेट आहे त्या एकत्रित येण्यापासून आणि त्याची गाठ बनण्यापासून देखील प्रतिबंध केला जातो. सहावं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे ऍपल, ज्याला आपण सफरचंद असं म्हणतो. तुम्ही नेहमी ऐकता, apple a day keeps doctor away. तर नक्कीच तशाच पद्धतीनं याच्यामध्ये असणारं जो पेक्टिन आहे, सॉल्युबल फायबर्स आहेत, ते आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी नंबर एक काम करतात. कारण याच्यामुळं खराब चरबी, कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईड कमी होण्यासाठी मदत होते. सोबतच या सफरचंदाच्या मध्ये क्वेरसेटिन नावाचे फायटोकेमिकल्स असतात, जे फायटोकेमिकल्स रक्ताच्या मध्ये रक्ताच्या गुठळ्या होण्यापासून आपला बचाव करतात. सोबतच याच्यामध्ये काही पॉलिफेनॉल कंपाऊंड आहेत ज्याच्यामुळं आपल्या रक्तातील एलडीएल कमी होतं, बीपी कमी होण्यासाठी मदत होते. सातवं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहे. इतर खनिज देखील मुबलक प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे संशोधन असं सांगतं की जे लोक त्यांच्या आहारामध्ये नियमितपणे आवळ्याचा किंवा आवळा पावडरचा समावेश करतात त्यांच्यामध्ये रक्ताच्या गाठी होण्यापासून बचाव होतो, झाल्या असतील तर त्या लवकर निघून जाण्यासाठी देखील मदत होते. आणि या आवळ्यामधले घटक रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल जास्तीचं वाढण्यापासून आणि रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतीवर ते जमा होण्यापासून मज्जाव होतो. एवढंच नाही तर सी रिॲक्टिव्ह नावाचं जे प्रोटीन आहे, जे इन्फ्लॅमेटरी मार्कर आहे, ते देखील नियंत्रित राहण्यासाठी, त्याच्यावर देखील कंट्रोल राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे रक्तवाहिन्यांचा दाह असेल किंवा आतल्या भिंतीचं काही इन्फ्लॅमेशन असेल, तिथं काही आजार निर्माण होणार असेल किंवा रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंती खडबडीत होऊन तिथं प्लॅटलेट जमा होण्यापासून देखील मज्जाव होतो. आठवं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे पेरू. पेरू आपण सालीसहित खातो, त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर आहे, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आहे. एवढंच नाही तर मूड सुधारण्यासाठी देखील पेरू मदत करतो असं संशोधन आहे. तुम्ही बघा, पेरूचा एक जरी घास खाल्ला त्याचा वास आणि त्याची चव जी आहे ते तुमच्या मनाला, मेंदूला फ्रेश करते. शिवाय पेरूमुळे तुमचं पोट चांगल्या प्रकारे भरलं जातं, पचनशक्ती चांगली सुधारते, बद्धकोष्ठता दूर होते आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत झाल्यामुळं रक्तवाहिन्यामध्ये चरबीच्या गाठी जमा होण्यापासून बचाव होतो. नवं फळ आहे ते म्हणजे जांभूळ.
जांभळाचा फायदा फक्त रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज होऊ नये किंवा झालेले दुरुस्त होण्यासाठीच होत नाही, तर डायबिटीस कंट्रोल राहण्यासाठी देखील मदत होते. मी सुरुवातीला सांगितलं की रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज होण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे डायबिटीस आहे. आणि जेव्हा तुम्ही जांभळाचा अशा पद्धतीनं सीझनल पद्धतीनं तुमच्या आहारामध्ये उपयोग करून घेता तेव्हा शुगर नियंत्रित राहते आणि त्याच्यामुळे रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस निघून जाण्यासाठी किंवा ते होऊ नये म्हणून मदत होत आहे. आणि दहावं महत्वाचं फळ आहे ते म्हणजे पपई. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे आणि फायबर सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळं तुमच्या रक्तातील खराब चरबी, एल डी एल कोलेस्ट्रॉल असेल किंवा ट्रायग्लिसराईड असेल तर ते नियंत्रित राहतात. तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य चांगलं सुधारलं जातं. तर ही झाली दहा महत्वाची फळं. आता ही फळं कुठल्या वेळेला खायची, तर शक्यतो तुम्ही सकाळी उपाशी पोटी फळं घेतली पाहिजेत, कारण याच्यामध्ये असणारी जी पोषक तत्व आहेत ती चांगल्या प्रकारे आतड्यामध्ये, रक्तामध्ये, शरीरामध्ये, सगळ्या अवयवांच्याकडे पोचवली जातात, शोषण त्यांचं चांगलं होतं. त्यामुळे सकाळच्या वेळेला आंबटवर्गीय फळं जर सकाळी उपाशी पोटी आपण खाल्ली तर त्याच्यामुळे पित्त किंवा अजून काही ऍसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यामुळे तुम्ही दुपारच्या जेवणानंतर ही फळं अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता. रात्रीच्या वेळेला कधीही फळं खाऊ नका. जेवणाच्या लगेच आधी किंवा जेवणाच्या लगेच नंतर तुम्ही कधीच फळं कुठलीच घेऊ नका. जेवणाच्या आधी दोन तास किंवा जेवणाच्या नंतर दोन तासांनी तुम्ही ही फळं खाल्ली पाहिजेत, तरच तुम्हाला या फळांचा अशा पद्धतीने ब्लॉकेजेस रोखण्यासाठी किंवा झालेले दुरुस्त करण्यासाठी नैसर्गिक मदत होऊ शकते. कधीही फळं खात असताना ती नैसर्गिक पद्धतीनं खा, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया करून खाऊ नका किंवा ज्यूस देखील करून पिऊ नका, कारण ज्यूस जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्याच्यातले अँटीऑक्सिडंट आणि फायबर निघून जाण्याची शक्यता असते. नेमके हे अँटीऑक्सिडंट आणि फायबरच आपल्याला ह्या ब्लॉकेजेससाठी मदत करतात. त्यामुळे ज्यूस देखील कधी घेऊ नका. स्वच्छ धुवून फळं, ताजी फळं खाल्ली पाहिजे. आणि जर समजा कधी कुठला सीझन नसेल तर त्याचे चांगले ऑथेंटिक प्रोडक्ट जे असतात, पावडर असेल किंवा अजून काही असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. ही फळं किती खायची, तर चांगली असतात म्हणून कितीही खाल्ली असं जमत नाही, प्रमाणात खाल्ली पाहिजे. म्हणजे एकाच दुसरं फळ रोज एक आणि दररोज खायचे काही सगळे फळ एकत्रित नाही, आलटून पालटून तुम्ही याचा आस्वाद तुमच्या दररोजच्या आहारामध्ये घेऊ शकता. आणि म्हणून ही दहा फळं आजपासून मी सांगितल्याप्रमाणे खायला कोण कोण सुरुवात करणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, गाणं कुठलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ब्लॉकेजेस दुरुस्त करण्यासाठी याच्यामुळे मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील.
यासोबतच आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका असतील आणि माझ्याबरोबर तुम्हाला वैयक्तिक सल्ला, मार्गदर्शन, उपचार घ्यायचे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.